तर नमस्कार. तर आता आपण बनवणार आहोत छान मिश्र डाळींची, म्हणजे हरभरा डाळ आणि मुगाची डाळ, तर याची भजी. तर ही जी डाळ आहे, तर ती डाळ मी 1 तास ते 1.5 तास अशा भिजून घेतलेल्या आहेत कोमट पाण्यात. छोटी एक एक वाटी डाळ, तर 3-4 माणसांना एवढं पुरेल म्हणजे मिश्रण. तर ही डाळ भिजून घ्यायची आणि यासाठी आपल्याला वाटण लागणार आहे हिरवी मिरची, आलं आणि जिरी. तर आता ही जी भिजवलेली डाळ आहे, ही छान आता बारीक वाटून घ्यायची आहे. तर आता ह्या ज्या भिजवलेल्या डाळी आहेत, त्या अशा जाडसर आपल्याला जरा पाणी न घालता वाटून घ्यायच्या आहेत. तर आता हे वाटून घेते मी. तर आता हे वाटून घेतलेली आहे डाळ. आता हे वाटण हिरवी मिरची, आलं आणि जिरं हे पण वाटून घ्यायचं आहे. तर आता या मिश्रणात आपल्याला चवीप्रमाणे मीठ, हळद, 1 चमचा ओवा थोडासा, थोडीशी धना पावडर आणि भरपूर अशी कोथिंबीर घालायची आहे. आणि आता हे सगळं मिश्रण एकजीव करायचं आहे थोडी. तर या मिश्रणात आता 1 चमचा बडीशेप घालते. आणि आता हे सगळं आपल्याला एकजीव करायचं आहे मस्त. कोथिंबीर भरपूर घालायची, कोथिंबीरने चव छान लागते एकदम हिरवीगार मस्त कोथिंबीर. आणि या डाळींची चव एकदम मस्त लागते आणि भजी एकदम छोटी छोटी करायची याची. आता हे मिश्रण आपण छान असं मिक्स करून घेतोय.
हे पहा, या पद्धतीने असं हे मिश्रण असं एकजीव करून घ्यायचं. आणि इकडे कढईत आता तेल तापायला ठेवले. तर अगदी छोटी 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 हातानेच घालणार आहे मी, कारण चमच्याने मोठी पडतात. तर हाताने अशी छोटी छोटी एकदम भजी काढून घ्यायची. एकदम कुरकुरीत आणि मस्त लागतात भजी ही चवीला. तर एकदा या पद्धतीने तुम्ही भजी करून बघा. तर आज मार्गशीर्षमधला पहिलाच गुरुवार असल्यामुळे मी ही रेसिपी बनवलेली आहे. तर मी नंतर तुम्हाला दाखवतेच आजचा मेनू काय काय होता ते. तर या पद्धतीने तुम्ही एकदा भजी करून पहा, खूप छान लागतात चवीला. मस्त खरपूस अशी भाजून द्यायची भजी मंद गॅसवर. गॅस जर फुल असेल तर आतून कच्ची राहण्याची शक्यता असते, त्यामुळं थोडंसं बारीक गॅसवरच करायची ही. हे पहा किती छान रंग आलाय आणि किती मस्त कुरकुरीत अशी झालेली आहे. तर हे पहा, अशी मस्त कुरकुरीत अशी मूग डाळ भजी तयार आहेत. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा आणि आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.